नमस्कार मंडळी, तुम्ही ऐकताय ninety point four green F M आणि मी आर जे प्राजक्ता तुमच्यासोबत नक्कीच. तर श्रोते हो, आपल्या सर्वांच्या जीवनात मंगलमय आनंदाचा सोहळा घेऊन आलेला हा खास सण म्हणजे गणेशोत्सव आता काही दिवसांवरतीच येऊन ठेपलेला आहे. आज आपल्या हृदयात नवा प्रकाश फुलवतो आहे. श्री गणेशाचे आगमन म्हणजेच आनंदाची नवी पहाट, भक्तीचा नवा सूर आणि जीवनाच्या प्रत्येक क्षणाला नवा अर्थ देणारी मंगलवाणी. असा हा गणेशोत्सव सगळ्यांच्याच साऱ्या चिंता, कष्ट आणि विघ्न याचा क्षणिक विसर पडणारा हा आपला गणेशोत्सव. जो गजानन सर्वांचा प्रिय आहे, जो विनायक भक्तांच्या मनात वास करणारा आहे आणि जो अनंत गुणांचा सागर आहे, त्याचं स्वागत आपण आपल्या भक्तीच्या स्वरूपाने आपण करणार आहोत. गणेशोत्सव आपल्या संस्कृतीचा एक असा सुवर्ण धागा आहे जो समाजाच्या प्रत्येक गाभ्याशी जोडलेला आहे. हा उत्सव फक्त आराधनेचाच नव्हे तर तो आपल्याला एकत्र बांधतो आणि आपल्यातली एकात्मता वाढवतो आणि आपल्या संस्कृतीची खरी ओळख जगाला देतो. महाराष्ट्रात गणेशोत्सवाची एक वेगळीच धूम पाहायला मिळते. सार्वजनिक मंडळांचे देखावे, मोठमोठ्या मूर्तींची स्थापना आणि भक्तांच्या उंच जयघोषाने गणेशोत्सवाचं महत्त्व अजूनच वाढतं. गणेशोत्सव हा आपल्या संस्कृतीचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. गणपती बाप्पा आपल्या घरी येणं म्हणजे आनंद, उत्साह आणि भक्तीचा सागर ओसंडून वाहणं. या निमित्ताने सर्वांना एकत्र आणण्याचं काम हा गणेशोत्सव करत असतो. चला तर मग अशाच वेळेला आपण आपल्या स्थानिक पोलिसांना सहकार्य करूयात. नक्कीच त्यांच्याकडून एक मोहीम राबवली जाते आणि या मोहिमेला आपण साथ देऊयात. बाप्पासुद्धा हेच म्हणत असतील ना? चला तर मग मी सध्या आलेली आहे S P office Vishrambag Sangli इथं आणि आत्ता माझ्यासोबत आहेत आपले सांगलीचे पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब. तर घुगे साहेबांना मी नक्की सांगेन की आपल्या सर्व जनतेला तुम्ही आवाहन करावं. सर, काय सांगाल?
नमस्ते, जय हिंद. मी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक sangli. सर्व sangli जिल्ह्यातील गणेश भक्तांना, गणेश मंडळांना माझा नमस्कार. आगामी गणेश उत्सवामध्ये आपण सर्वांनी अगदी हर्ष उल्हासाने सण साजरा करावा आणि जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांना आपलं सहकार्य लाभावं. त्याकरिता आपण यावर्षी सर्वांना आव्हान करतोय, आपण यावेळेसचा गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक आणि सर्वांना त्याच्यामध्ये कोणत्याही स्वरूपाचा त्रास होणार नाही, त्यांची गैरसोय होणार नाही, त्यांना क्षती पोहोचन पोहोचणार नाही याची दक्षता घेणे अत्यंत गरजेचे आहे. त्याचबरोबर ज्या ध्वनीच्या मर्यादा आहेत, औद्योगिक औद्योगिक क्षेत्र असतील त्या ठिकाणी दिवसा पंच्याहत्तर डेसिबल आणि रात्री सत्तर डेसिबल, तसेच व्यापारी क्षेत्र त्या ठिकाणी पासष्ट डेसिबल दिवसा आणि पंचावन्न डेसिबल रात्री. निवासी क्षेत्र आहे त्या ठिकाणी दिवसा पंचावन्न डेसिबल आणि रात्री पन्नास पंचेचाळीस डेसिबल आणि जे शांतता क्षेत्र आहेत त्या ठिकाणी पन्नास डेसिबल दिवसा आणि रात्री चाळीस डेसिबल या मर्यादेतच तो ध्वनीचा वापर करता येणार आहे. यामध्ये दिवसा म्हणजे सकाळी सहा ते रात्री बावीसशे आणि रात्री म्हणजे बावीसशे ते सकाळी सहा अशी ती वेळ असणार आहे. कोणीही परवानगी खेरीज कोणत्याही स्वरूपाचं ध्वनिक्षेपक, त्याचबरोबर कोणतंही अप्लायन्स यंत्र त्या ठिकाणी वापरणार नाही, ज्याच्यामुळं ध्वनी प्रदूषण होईल. या ठिकाणी पर्यावरण विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडून आपल्याकडे ध्वनी प्रदूषण नियमन व नियंत्रण नियम दोन हजार याची अंमलबजावणी करण्याकामी प्राधिकरण नेमण्याची तरतूद आहे आणि प्राधिकरणाच्या लेखी परवानगीशिवाय आपण कोणत्याही स्वरूपाचं त्या ठिकाणी ध्वनीचा वापर करू नये. यामध्ये शांतता झोन तयार करण्याची पण तरतूद आहे, ज्यामध्ये रुग्णालय, शैक्षणिक संस्था, न्यायालय यांच्या सभोवतालचा जो कमीत कमी शंभर मीटरचा परिसर आहे हे शांतता झोन म्हणून जाहीर करण्यात येते. त्या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचा गाणे किंवा ध्वनिवर्धकाचा वापर करणे हे वर्ज्य आहे, त्याला मनाई आहे. तर मला अपेक्षा आहे जे पोलीस विभाग आणि जिल्हा प्रशासन आपल्याला सूचना देईल त्यांचं आपण पालन करावं, त्याच्यावर योग्य ती अंमलबजावणी करावी व प्रशासनाला त्यामध्ये सहकार्य करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच सर. तर लिसनर्स, तुम्ही ऐकताय ninety point four green F M आणि मी प्राजक्ता तुमच्यासोबत. आत्ता आपण नुकतंच ऐकलं सांगलीचे पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेबांनी सांगितलेलं आहे. तर नक्कीच आपण सर्वजण आपण पोलीस डिपार्टमेंटला सहकार्य करून या सर्व अभियानाला एक नक्कीच प्रगतीची दिशा देऊयात. त्याचबरोबर green एफ एम नव्वद पॉईंट चार आणि आमची सगळी टीम पोलिसांना सहकार्य करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत आणि आपले सगळे नागरिक, आपले सगळे लिस्नर्ससुद्धा तत्पर आहेत. तर हे होते आपल्यासोबत आत्ता सांगलीचे पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब, ज्यांनी आवाहन केलेलंच आहे. याचबरोबर आपल्यासोबत आहे डॉक्टरांची टीम, जे ई एन टी सर्जन्स आहेत सांगलीतले वेल नोन, तर ते आपल्याला सांगणार आहेत. खरं तर म्हणतात ना की डॉक्टरांनी सांगितलेलं आपल्याला जास्त पटतं, त्यामुळे आपण आता त्यांच्याकडून ऐकणार आहोत, कारण त्याच्या आपल्या कानावरती, डोळ्यांवरती, आपल्या श्वासोश्वासावरती काय परिणाम होतो आणि त्याचे किती गंभीर परिणाम पुढे सोसावे लागतात हे आपण नक्कीच जाणून घेणार आहोत. सध्या आपल्यासोबत आहेत सांगलीतले well known E N T specialist, E N T surgeon doctor Ashok Purohit. तर सर, आपल्या सगळ्या लिस्नर्सना तुम्ही काय सांगाल, काय एक आवाहन कराल आणि नक्कीच याचा आपल्या डायरेक्ट शरीरावरती कसा इफेक्ट होतो?
हे खरंच आमच्या सगळ्या लिस्नर्सना सांगा.
मी डॉक्टर अशोक पुरोहित, नाक कान घसा तज्ज्ञ, sangli. जय हिंद, जय महाराष्ट्र. sangli पोलीस कार्यालय, पोलीस पोलीस अधीक्षक साहेब यांच्या वतीने आणि सर्व नाक कान घसा डॉक्टर मंडळींच्या वतीने मी सगळ्यांना पहिल्यांदा गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा आपला जो लाडका सण आहे तो खूप चांगल्या प्रकारे साजरा व्हावा यासाठी जे काही महत्त्वाचे गाईडलाईन्स आहेत त्या देऊ इच्छितो. मुख्यपणे सण म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात स्पीकर्स लावणे, लाऊड ध्वनी प्र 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 स्पीकर्स लावणे आणि त्या प्र अनुषंगाने खूप गोंधळ घालणे ही एक वृत्ती डेव्हलप होत चालली आहे. आणि ह्या प्रत्येक प्रसंगानंतर, ह्या प्रत्येक सणानंतर आमच्या आम्हा डॉक्टर लोकांकडे कानाचे खूप आजार घेऊन पेशंट्स येत असतात. त्याच्यामध्ये प पूर्णपणे बहिरत्व येणे, प कानाचे पडदे फाटणे आणि त्याचबरोबर ह्याच्या कानाचा महत्त्वाचा अवयव जो बॅ बॅलन्स सिस्टीम मॅनेज करतो, ज्याला आपण चक्कर येणे म्हणतो, तर चक्कर येण्याचं प्रमाण वाढणे, ह्या तऱ्हेचे अनेक पेशंट्स येत असतात. आता याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ध्वनी जे कंपनं असतात ती साधारणपणे सत्तर डेसिबलच्या वर वाढली गेली की ते कानाला अपायकारक ठरत असतात. त्यामध्ये कानाच्या शिरा आणि कानाच्या मधील जे केस असतात की ज्याच्यामुळे आपल्याला ऐकणं शक्य होतं, जो ऑर्गन ऑफ कॉर्टी म्हणतो, त्यांना खूप मोठ्या प्रमाणात इजा होते आणि ही इजा कुठल्याही ऑपरेशनद्वारे, औषधाद्वारे पुन्हा दुरुस्त करता येत नाही. त्यामुळं त्याच्यामध्ये होणारे जे तोटे आहेत हे परमनंट असतात. त्यामुळे मुख्यत्वे करून पूर्णपणे बहिरत्व होणे, बधिरत्व होणे, चक्कर येणे आणि कानाचे पडदे फाटणे हे मुख्यत्वे आजार दिसतात. ही कंपनं खूपच वाढली तर त्याचा हृदयावरती डायरेक्ट परिणाम घडतो आणि लोकांचे हार्ट अटॅक येण्याचं प्रमाणही खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. इवन मागच्या गणपती उत्सवाच्या काळामध्ये आपण अशा तऱ्हेचे इन्सिडन्सेस झालेले आपण ऐकले आहेत. त्यामुळे मी एक आप ॲज ए डॉक्टर आणि एक आपला एक ज जवळचा मित्र म्हणून अपील करतो की सर्व मंडळांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी कुठल्याही प्रकारे आवाजाची तीव्रता वाढवली जाणार नाही याची काळजी घ्यावी. शांततेमध्ये आणि आरोग्यदायक आणि पर्यावरण पर्यावरणवादी असा आपण गणेशोत्सव साजरा केला जावा अशी मी त्यांना कळकळीची विनंती करतो.
धन्यवाद सर. तर हे होते सांगलीतले प्रसिद्ध E N T surgeon doctor Ashok Purohit, ज्यांनी सगळ्या नागरिकांना आवाहन तर केलेलंच आहे. याचबरोबर आपल्यासोबत आहेत E N T surgeon doctor Reshma Chavan madam आणि त्याही आपल्याला याबद्दल सांगणार आहेत. ऐकूयात.
मी डॉक्टर रेश्मा चव्हाण, प्राध्यापक व विभाग प्रमुख, कान नाक घसाशास्त्र विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज. सगळ्यांना पहिल्यांदा मी गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या आणि विसर्जनाच्या शुभेच्छा देते आणि येणारा गणेशोत्सव आपल्यासाठी आनंदाचा जावो अशी शुभकामना करते. आपल्याला या गणेश उत्सवामध्ये गणेश मूर्ती आणताना आणि गणेश मूर्तीचं विसर्जन करताना दोन्ही वेळी आपल्याला खूप दंगा आणि मस्ती करायची असते, पण ह्याचं आपल्या आरोग्यावर योग्य ते विपरीत परिणाम होऊ नयेत यासाठी आपल्याला काही काळजी घेणे जरुरी आहे. जसं की आपण गणेश मूर्ती आणताना आपण त्यामध्ये खूपच दंगा करायचा असतो आपल्याला, म्हणजे डॉल्बीचा वापर केला जातो, लेझरचा वापर केला जातो. तर हे जे डॉल्बी आहे त्याचा साधारण जे आवाज असतो तो हा आपल्याला जो सत्तर पंच्याहत्तर जो लिमिट आहे त्याच्यापेक्षा जास्त असता कामा नये आणि हा आवाज हा साधारण एकशे दहा पेक्षा डेसिबलपेक्षा हा नेहमी जास्त असतो. जेव्हा एकशे दहा डेसिबलपेक्षा जास्त येतो तेव्हा हे कानाचे पडदे फाटण्याचे प्रमाण वाढले जातं ह्याच्यामध्ये आणि त्यामुळं कायमचं किंवा तात्पुरतं हे कर्णबधीर आपण होऊ शकतो त्याच्यामध्ये. शिवाय आपल्याला ह्या वाढत्या आवाजामुळे आपल्या हृदयावर ह्याचा वाईट परिणाम होतो. ब्लड प्रेशर वाढणं, नंतर कोलेस्ट्रॉल वाढणं, शिवाय शुगर वाढणं, ह्या सगळे आजार होतात. मानसिक डिप्रेशन होऊ शकतं, एन्झायटी होऊ शकतं, आपल्या ॲ- शरीरातली ॲड्रेनालिनची लेवल ह्याच्यामध्ये अचानक जास्त वाढू शकते आणि त्यामुळं हे सगळे अपाय होऊ शकतात. तर ह्या कालावधीमध्ये आपल्याला हे सगळं टाळायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला डॉल्बीमध्ये नाचणं किंवा डॉल्बीचा आवाज हा जास्त लाऊड ठेवणे, जसं महाराष्ट्र शासनाने नियम केलेले आहेत त्याप्रमाणे शांतता झोन, औद्योगिक वसाहत, औद्योगिक क्षेत्र ह्याप्रमाणे जे दिले त्यापेक्षा पंच्याहत्तर डेसिबलपेक्षा आवाज हा जास्त असता कामा नये. त्याची सिव्हिअरिटी इतकी आहे की जेव्हा आपण एखादा आवाज हा साधारण पंच्याऐंशी डेसिबलला जेवढा पंधरा जेवढं आठ तासामध्ये इफेक्ट होतो कानावर वाईट, तेवढाच हा एकशे दहा डेसिबलला फक्त दहा ते पंधरा मिनिटामध्ये कानाचं डॅमेज होतं. ह्याची एवढी तीव्रता आहे. त्यामुळं आपल्याला आपल्याला ह्या गणेश उत्सवामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी, आनंदाबरोबर शरीराची काळजी घेणं पण तेवढंच गरजेचं आहे आणि आपल्याला ह्यासाठी पोलिसांना सहकार्य करणं आवश्यक आहे. त्यामुळं मला सगळ्या जनतेला आव्हान आहे की आपण ह्या पोलिसांना व्यवस्थित सहकार्य करावं आणि आपल्या शरीराची आपण स्वतः आणि पर्यावरणाची आपण स्वतः काळजी घेतली पाहिजे, प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि गणेश चतुर्थीच्या सर्वांना शुभकामना.
तर या होत्या सांगलीतल्या E N T surgeon doctor Reshma Chavan madam. Thank you madam. खरंच आपण विचार करत नाही की आपण त्यावेळचं सेलिब्रेशनच्या मूडमध्ये असतो. बाप्पांच्या स्वागतासाठी मंडळांमंडळांमध्ये इतकी चढाओढ लागते, मग त्यासाठी बऱ्याचशा इलेक्ट्रॉनिक आणि या तंत्रज्ञानाच्या युगात पुढे गेलेल्या गोष्टी आपण वापरतो, पण नाही म्हटलं तरी सायन्स वर्सेस आपण ह्युमन असं झालेलं आहे आणि त्याचा मानवी जीवनावरती बराच इफेक्ट होत असतो.
तर हाच इफेक्ट काय होतो आणि कसा होतो आणि त्याचे गंभीर परिणाम आपल्यालाही कधीतरी भोगावे लागतील, त्यासाठी आपण आत्तापासून काय करायला पाहिजे आणि बाप्पांचं स्वागत आपण इतक्या मोठ्या प्रमाणात करण्यापेक्षा अगदी पारंपरिक वेशात, पारंपरिक तंत्रवाद्यात आपण केलं, वाद्य वाजवून केली तर नक्कीच ते खूप मोलाचं ठरणार आहे. यानंतर पुढे जाऊयात आणि आता आपल्यासोबत आहेत नेत्रतज्ञ डॉक्टर अमेय कुलकर्णी यांच्याकडून ऐकूयात, कारण लेझर लाईटचा आपल्या डोळ्यांवरती नक्की काय इफेक्ट होत असतो, यामुळे डोळ्यांमध्ये काय प्रॉब्लेम येऊ शकतो आणि ती दृष्टी तो माणूस जन्मभर गमावू शकतो आणि हे गंभीर परिणाम आहेत, तर त्याच्याबद्दल ऐकूयात डॉक्टर अमेय कुलकर्णी यांच्याकडून.
नमस्कार, मी डॉक्टर अमेय कुलकर्णी, नेत्ररोग तज्ज्ञ, मिरज. सर्व sangli जिल्ह्यातील गणेश भक्तांना आणि गणेश मंडळांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेश उत्सव म्हटलं की मिरवणुका जोरात असतात, सण खूप आनंदाने साजरा होतो आणि तो झालाच पाहिजे. पण गेल्या काही एक चार पाच वर्षात असं आढळलं आहे की जसं गणेश मिरवणुका चालू होतात या उत्सवाच्या, त्याच्यामध्ये डॉल्बीबरोबर लेझर लाईटचा उपयोग वाढत चाललेला आहे. आता या लेझर लाईटला प्रॉब्लेम असा आहे की हा लेझर लाईट जेव्हा लिगली आपल्याला वापरायला लागतो त्यावेळेस लेझर लाईटमध्ये बऱ्याच कंडिशन्स असतात, गाईडलाईन्स असतात की तो तुम्ही कसा वापरायचा आहे, कुठल्या क्लासचा लेझर वापरायचा आहे. लेझर हे जनरली चार क्लासेसमध्ये येतात आणि स्टेज शोजसाठी जे लेझर वापरले जातात, जे आपल्या मिरवणुकीत आपल्याला मिळतात भाड्याने, हे क्लास थ्री किंवा क्लास फोर लेझर्स असतात, जे आपल्या शरीरासाठी अत्यंत घातक आहेत. डोळ्याचा विषय करायचा झाला तर आपल्या डोळ्याची जी पूर्ण संरचना आहे ती अशी आहे की येणारा कुठलाही लाईट, मग तो नॉर्मल लाईट असेल किंवा लेझर असेल, हा केंद्रबिंदू जो आहे मागच्या पडद्याचा त्याच्यावरती फोकस होतो. हे डोळ्याचं कामच आहे. त्याच्यामुळे लेझर जरी डोळ्यात गेला तरी तो लगेचच केंद्रबिंदूवर फोकस होतो आणि त्याची ताकद एवढी असते की तो केंद्रबिंदू पूर्ण जाळून काढायची क्षमता कुठल्याही लेझरमध्ये असते. हे झालं तर आपली नजर कायमची कमी होते. आणि दुर्दैवाने असं आहे की एकदा लेझर क्षती जर का तुम्हाला झाली मागच्या पडद्याला तर त्याला कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट आपल्याकडे नाही. आपण तुमचं दुख दुखायचं कमी करू शकतो, सूज कमी करू शकतो, पण एकदा जर का नजर कमी झाली लेझर लागल्यानंतर तर त्याला कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट नाही. जेव्हा हॉस्पिटल्समध्ये आम्ही हे लेझर्स वापरतो डोळ्याच्या, त्यावेळेस आम्हाला प्रचंड जास्त काळजी घ्यावी लागते, त्याला प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट्स वापरावे लागतात. तर माझी अशी आपल्याला विनंती आहे की कृपा करून हे लेझर्स आपण कुठल्याही मिरवणुकीमध्ये वापरू नका. तिथे जर का चालू कोणी वापरत असेल तर त्या मिरवणुकीत सामील होऊ नका, कारण ध्वनी प्रदूषणाचं आपण बघितलंय की काही वेळ गेल्यानंतर आपल्याला त्रास होतो. लेझरला एका क्षणाचाही जर का ते लेझर गेलं डोळ्यामध्ये तर तेवढं पुरतं आयुष्यामध्ये पुढे पू तुमची नजर पूर्ण कमी होण्यासाठी. आणि ह्याला पुन्हा मी सांगतो की कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट करून नंतर उपयोग होत नाही. त्यामुळे मी आपल्याला आव्हान करतो की कृपा करून लेझर वापरू नका. कोणी वापरत असेल तर त्याला आपण सांगू शकतो की हे वापरू नका किंवा आपण तिथं जाऊ नका. तर अशा प्रकारे आपण सर्वांनी हा सण साजरा करूया आनंदाने. लेझरचं अजून एक गोष्ट आपल्याला सांगायची म्हणजे ज्यावेळेस sangli जिल्ह्यातील आमच्या नेत्र संघटनेने डेटा जेव्हा पूल केला तेव्हा असं आमच्या लक्षात आलं की दोन हजार तेवीस चोवीसमध्ये साधारण ऐंशी पेशंट्स या जिल्ह्यामध्ये आम्ही असे बघितले की ज्यांना या लेझरनी दुखापत झाली होती. निम्म्याहून अधिक पेशंट्सना नजर परत यायची शक्यता नाही. त्याच्यामुळे हे किती सिरियस आहे आपण समजू शकता. हा लेझरचा जो उपयोग आहे हा पूर्णपणे बेकायदेशीर आहे आणि आपण लेझर वापरू नये. आणि sangli पोलिसांनी हे जे आपल्याला आव्हान केलेलं आहे त्याला सगळ्यांनी त्यांना मदत करूया आणि हा जो सण आहे आपला हा आनंदाने आणि सुरक्षितपणे साजरा करूया.
धन्यवाद सर. तर हे होते sangलीचे नेत्रतज्ञ डॉक्टर अमेय कुलकर्णी आणि त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे लेझरचा डायरेक्ट इफेक्ट आपल्या डोळ्यांवरती कशा प्रकारे होतो. काहींनी आपली नजर, आपली दृष्टी गमावलेली आहे, त्यामुळे नागरिक हो, लिस्नर्स, हे आवाहन नक्कीच आपले सगळे डॉक्टर्स, आपले एस पी साहेब करतायत. नक्कीच आपण त्यांना मदत करायची आहे, सहकार्य करायचं आहे. तर आता माझ्यासोबत आहेत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज येथून नेत्र विभागाच्या डॉक्टर स्वप्नाली आणि त्याही आपल्याला सांगणार आहेत की कशा प्रकारे याचा परिणाम आपल्या आयुष्यावरती होतो. चला तर ऐकूयात. डॉक्टर स्वप्नाली, काय सांगाल आमच्या सगळ्या लिस्नर्सना?
नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नाली बंडगर, शासकीय रुग्णालय नेत्र विभाग मिरज. सध्या माझ्याकडे विभाग प्रमुखाचा चार्ज आहे आणि मला इथे लेझर संदर्भात जागरूक करण्यासाठी आमंत्रित केलं होतं. तर इथे मी सर्व सर्व ब बंधू भगिनींना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देते. तसेच लेझर आता आजकाल आपण बघतो मिरवणुकीत कॉमनली म्हणजे सामान्यतः कुठल्या वयाची मुलं असतात, वीस ते तीस वयोगटातली मुलं असतात. तर या मुलांसाठी नजर ही किती महत्त्वाची गोष्ट आहे आणि हे जे फिरणारे लेझर वगैरे असतात त्यांच्यात खूप जास्त प्रमाणात उष्णता असते जी बुबुळावर पडते आणि ती डिरेक्टली जाऊन आपल्या मागच्या पडद्याच्या म्हणजे नेत्रपटलावर ज्या ठिकाणी नजर असते त्याच ठिकाणी जाऊन ती अपाय करते. तिथे छिद्र पडतं, लेझरमुळे तो भाग तेवढा जळून तिथे छिद्र पडतं व कधीकधी तिथे रक्तस्रावही होतो. अशा प्रकारच्या पेशंटमध्ये नजर ही अचानक कमी होत असते. ती इतकी कमी होते की कधीकधी एक ते दोन फुटापर्यंत सुद्धा पेशंटला व्यवस्थित दिसू शकत नाही आणि अशावेळी नेत्र नेत्रपटलाच्या डॉक्टरांकडे, ज्यांना आम्ही रेटिना स्पेशालिस्ट म्हणतो, अशा डॉक्टरांकडे जायला लागतो, ज्यांची संख्या आपल्या या विभागात तशीही कमी आहे. शासकीय रुग्णालयात आपल्याला ती सोय नाही. जेव्हा पेशंट, गरीब पेशंट येतात, पुअर कम्युनिटीमधून येतात, तेव्हा आपल्याला हे पेशंट त्या ठिकाणी पाठवायला लागतात आणि हे तसं खर्चिक आहे आणि त्याला रिझल्टही बघायला गेलं तर तेवढा म्हणावा तसा शंभर टक्के नजरही येऊ शकत नाही. आपण खूप प्रयत्न करून ज्यांना आपण सर्जरीचा उपाय देतो त्यांच्या त्या पेशंटच्या बाबतीत आपण तीस ते चाळीस टक्केच नजर परत आणू शकतो, पण ही शक्यता देखील फार कमी मानली जाते. तर जर या वयात वीस ते तीस वयोगटातील मुलांची जर नजर ही कमी होत असेल तर खरंच ही एक काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. तर मी सर्व सर्व आपल्या बंधू भगिनींना विनंती करते की तुम्ही आपल्या येथील sangli परिसरातील पोलिसांना सहकार्य करावं. त्यांनी जे आवाहन केले लेझर बंद ठेवा किंवा वापरू नका, हे तुम्ही सर्वांनी काळजीपूर्वक आणि तुमच्याच आरोग्याच्या हिताने आपण हे सर्व करत आहोत, तर तुम्ही कृपया सह सहकार्य करावं आणि आपण ही एक गणेश चतुर्थी ही शुभ यानं सुरू करूया. आरोग्य तुमचं सगळ्यांचं चांगलं राहो ही मी विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच, धन्यवाद. तर या होत्या जी एम सी मिरज येथून नेत्र विभागाच्या डॉक्टर स्वप्नाली, ज्यांनी आपल्याला नक्कीच सांगितलेलं आहे आणि डोळ्यांवरती इफेक्ट होतो, आपली दृष्टी जाऊ शकते, त्याचबरोबर ऐकण्याची क्षमता कमी होऊ शकते, हे या सगळ्या आपल्या सर्जन्सनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपले एस पी साहेब आणि हे सगळे सर्जन आपल्यासोबत आहेत, ते सगळ्यांना आवाहन करतायत. तर लिसनर्स, आपण याच्यावरती नक्की काम करूयात, तत्पर राहूयात आणि आपण आपल्या पोलीस डिपार्टमेंटला सहकार्य करूयात. गणपती बाप्पाचं स्वागत तर आपण करणारच आहोत, पण एका वेगळ्या प्रकाराने, आणि नक्कीच ही क्रांती आपण घडवून आणायला पाहिजे, जेणेकरून आपल्या लहान मुलांना, सिनियर सिटीजन्सना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या आसपासच्या लोकांना त्याचा त्रास होणार नाही आणि आपण खूप चांगल्या प्रकारे आपल्या गणपती बाप्पाचं स्वागत करूयात. तर परत एकदा धन्यवाद सगळ्यांना आणि तुम्ही ऐकताय ninety point four Green F M. मी आहे तुमच्यासोबत आर जे प्राजक्ता. असंच ऐकत रहा sangli चं number one radio station Green F M ninety point four. सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.